मित्रांनो बघा, सकाळी सकाळी अशी कामाला, बापरे, भारा पण डोक्यावर, शूट पण करता नाही. तर मित्रांनो, मशीन आपल्या इकडं झालाय चालू आणि उडीद मळायला आता चालू करून मी मस्त सेटिंग वगैरे करून घेतो, कारण भात मळायचा वेगळा, आता उडदाचा जरा वेगळा. हे बघा, असा काहीतरी जुगाड केल्याशिवाय काहीच होत नाही. गाडीची खोल खा झालाय, ह्या टायर खोलून ठेवलाय, हे बघा खोलून टाकलं. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट एकदम सकाळी सकाळी आणि आपली यमुडी पंचर झाले इकडं, इसका भी पंचर निकालने जाना पड़ेगा. तर मित्रांनो, गाडीची खोल खा झाला, ह्या टायर खोलून ठेवला, हे बघा खोलून टाकलं आणि हमने ही खोला. हे दुसरा लगेच ट्रॅक सूट घालून घेतलं. कसं आहे, आपला थंडीचा टाइम आहे, कोट वगैरे जरा खराब नाही व्हावा ना, म्हणून मग लगेच ट्रॅक सूट घातला. हे खराब झाला तरी काय हरकत नाही. इसको पंचर वगैरे काढून आणू मस्तपैकी. चलो, अजून आता उडीद आणून ठेवतो इकडे. हे इकडं बाकीचं आहे, अजून आणून ठेवायचं आहे, ते मळायचं आहे आज, वो भी आपको दिखाऊंगा. चलो मिलते सीधा डायरेक्ट उडीद आणने पे, मळणे पे भी. त्या ट्रॅक्टरवाला हळू जाई ना, आमच्या इकडे तर ट्रॅक्टरवाला रायडर डायरेक्ट बेकारच काम आहे. चला तर मित्रांनो, हे भैयाजी आज लावले कामाला. चल रे, कर रे, उडी दुसऱ्याला लावले वा. आज मशीन पण आहे, मळायचं आहे ना. बघा सगळे लागलेत कामाला. मैं भी काम पे लगता हूँ, ते भांडतील मालूम. चलो आवरून घेतो पटापट, हे उडीद उचलून घेतो. हे भारी ठेवायचं एक म्हणजे अलग अलग टेक्निक आहे. चलो अभि उचलून घ्या मस्तपैकी, मळताना बिरतानी तुम्हाला बाकी काय सीन दाखवतो. हे देखो मित्रांनो, उडदाच्या काटळी रेडी झाल्यात. काय हाय करतस सगळं. हे बांधायची पण एक टेक्निक राहते बरं का. आधी इथं ठेवायचा, मग तिकडनं ठेवायचा, मग इकडनं ठेवायचा, मग इकडनं ठेवायचा. असा भाताच्या याच्यापेक्षा याची जरा बांधायची टेक्निक वेगळी राहते. आणि हे खुरसाणी बघा, ही खुरसाणी आहे, जिसको नहीं पता उसको दिखाता मैं. तर चलो अभी मळना आहे, त्यासाठी मशीन बिशीन लावतो मी. मळ डालेंगी. वारा असाच आहे, त्याच्यामुळे मशीन जसं आहे ना घरी तसा तिकडं फक्त जोडून आणि चालू कर देणे की काम 25. मित्रांनो बघा, सकाळी सकाळी अशी कामाला, बापरे, भारा पण डोक्यावर, शूट पण करता नाही, पण थोडासा तुमच्यासाठी.
उडदाच हे मळायचं आहे ना. ओ बापरे, हे आणून ठेवायला लागेल. चला ना आता भारा कलल, बाकी तुम्हाला पुढं दाखवतो. तर मित्रांनो, मशीन इकडं आपला जोडलेला आहे पहा. तिकडं मग ताडपत्री वगैरे आता हे आणून ठेवले आहे, ते आथरजल मस्तपैकी आथरजल. मग ये उडीद यहाँ पे वाळत डाले आहे, ये मळण आहे. काय फॅन्ड्री <laughs> आज ब्लॉगिंग तेरा भाई करेगा असं सांग ना. ले पकड ले तर घे, असा उलटा उलटा. हा मग आता तुझ्याकडे फिरा बरं. तर मित्रांनो, मशीन आपल्या इकडं झालाय चालू आणि उडीद मळायला आता चालू करून मी मस्त सेटिंग वगैरे करून घेतलो, कारण मग भात मळायचा वेगळा, आता उडदाचा जरा वेगळा. चलो इकडं बघ, देखो. हा मग त्या येईल ना, सगळा जाईल ना निघून तवर मस्तपैकी. चल रे काम पे लग. या. चला. तर मित्रांनो, इकडं कुटारात उडीद बिडीत जाऊ नये म्हणून जुगाड पहा काय केलाय, काय केलाय. साडी लावले मस्तपैकी, म्हणजे कुटार आडच पडत, म्हणजे त्याच्यात उडीद बिडीत जात असेल तर डायरेक्ट जागाच ताडपत्रीवरच. हे बघा, असा काहीतरी जुगाड केल्याशिवाय काहीच होत नाही. म्हणजे उडीद जे काय जात असतील त्या इकडं जागाच ताडपत्रीवरच मस्त ते खोडून वगैरे मग घेता येतील. हे बघा, कुटार इकडं सरकवून ठेवलाय. मित्रांनो, आपला काम कंप्लीट झालाय उडीद मळायचा. हे बघा, सगळा कंप्लीट हो गया है. ऐसा काम रहता है बाबा. मस्त जेवण करत होतो, मग इकडं आलो. सगळं काम कंप्लीट करून अजून तांगडेल पण आहे, तरी जेवलो. आता नदीवरच जाऊ डायरेक्ट आंघोळ करायला. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, आपला आज पण काय गाडीचा टायर घेऊन जायला वेळ नाही भेटला. जसले तशीच बिचारी यमुना. तिकडं आपला उडीद बिडीत तर मळून झाला बुवा, पण मग गाडीचं त्या टायर पंचर काढायचंच राहून गेला.
तर मित्रांनो, आता तुम्ही एवढे आम्हाला सपोर्ट केला, आपले डेली ब्लॉग येत आहेत, तुम्ही त्याला चांगला सपोर्टही करता, असाच सपोर्ट ठेवा मस्तपैकी. आणि मी आताच माझी ड्युटीला म्हणून आलो. ड्युटी म्हणजे काय, बैला बकरा चरायची ड्युटी. तर आता मध्ये जाऊन पाहू बायको काय करते. चलो. तर मित्रांनो, जगदीश काय करतो, चला आपण पाहू. ऐ, काय करायला रे? हॅलो, आज बन रही है कैसी डाल है, किसकी है?
नाव नहीं है,
नाम नहीं पता इसको. और बनने जा रहे हैं सैपाकिन. और क्या क्या बना है?
कुछ भी नहीं बना है,
काही सांग ना.
कुछ नहीं बनाया है मैंने.
लोक आपल्याला सबस्क्राईब नाही करत, त्यांना काहीतरी सांग ना.
काय सांगू? <laughs>
वहिनीने बोला करने का तो करने का, लाईक शेअर सबस्क्राईब काहीतरी सांग ना.
हां, सबस्क्राईब करा मित्रांनो आम्हाला, आमच्या चॅनेलला,
नाव
Padyavarcha Vlogger.
Yes. तर मित्रांनो, बायको आपली इकडं भाकरी करू राहिली मस्तपैकी. बघा, गव्हाच्या भाकरी त्या चुलीवरती तव्यावरती मस्तपैकी. तर मित्रांनो, थंडी पण लय आहे ना, म्हणून मी बसली इकडं चुलीपाशी मस्तपैकी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगास, आणि चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक शेअर करून टाका मस्तपैकी. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. काय वाटतं तुला? बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. तर मित्रांनो, परत रागावून राहिले बिचारे कसे ते. बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.